माणगाव पूर्व विभागातील विजेच्या तारेवर येणाऱ्या झाडांच्या फांद्या तोडण्याचं काम सुरू. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माणगाव पूर्व विभागातील वायरमॅन तार तांत्रिक यांना विजेच्या तारांवर आलेल्या झाडांच्या फांद्या तोडायला सुरुवात केली असून त्यांना हे काम करत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. पूर्व विभागात रात्री अपरात्री वारा पाऊस येत असल्यामुळे झाडांच्या फांद्या विजेच्या तारांवर लागत असल्यामुळे वारंवार वीज खंडित होत असते. त्यामुळे नागरिकांचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. वीज सतत खंडित होत असल्यामुळे तसेच दुरुस्तीचे काम सुरू असताना वायरमॅन यांना सतत पावसाचा व वाऱ्याचा अडथळा निर्माण होत आहे. त्यातच विजेची तार ही जमिनीपासून जास्तीत जास्त वीस ते पंचवीस फूट वर असते, परंतु या तारेला झाडांच्या फांद्या लागल्यामुळे ही वीज वारंवार खंडित होत असते. पूर्व विभागातील वायरमन हे याकडे जातीनं लक्ष घालून काम करत असतात. तसेच त्यांना प्रत्यक्ष प्रत्येक विभागातील काही ग्रामस्थ देखील त्यांना मदत करत असतात. प्रत्येक ठिकाणी जाणं शक्य होत नाही, परंतु रात्री अपरात्री ते आपल्या जीवाची पर्वा न करता भर पावसात देखील आपलं काम सातत्यानं करत असताना दिसतात. यावेळी पूर्व विभागातील वायरमॅन यांनी अथक मेहनत घेऊन आजूबाजूच्या परिसरातील लाईटच्या तारेवर येणाऱ्या झाडांच्या फांद्या, डीपीजवळ वाढलेली काटेरी मोठी झाडं तसेच गवत काढून आजूबाजूचा परिसर साफ केला आहे. यावेळी त्यांना खर्डी खुर्द येथील ग्रामस्थ दत्ताराम माठर हे सहकार्य करताना दिसत असून त्यांच्यासोबत मयूर बंगाले, नितीन धाडसे किंवा मंगेश तोंडलेकर, रमेश गायकवाड, आकाश जाधव हे देखील दिसत आहेत.